नमस्कार, मी अर्चना. माझ्या या किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दह्यातली मिरची एकदम सोप्या पद्धतीने. बघू शकता, वेळ न गमावता चला मग सुरुवात करू. हे मिरची मस्त मी वॉश करून घेतलेले आहे, कपड्याने मस्त पुसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी त्याचे असे नाकणं काढून घेणार आहे. जर तुम्ही काढले तरी चालता, नाही काढले तरी पण चालता. बघू शकता मी असे सर्व मिरचीचे नाकणं काढून घेतलेले. ही मिरची जास्त पायशी नाही आहे. जर तुम्हाला पायशी लागत असेल तर तुम्ही याच्यात दोन दोन नाही तीन पायशी मिरची टाकू शकता. मी याच्यामध्ये दोन टाकलेले आहेत. छानपैकी मस्त सर्व मिरच्याचे नाकणं काढून घेतलेले आहे. मिरची छानपैकी मी अशा उभ्या चिरून घेणार आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. आणि आपल्याला पूर्ण चिरून घ्यायची नाही, अशीच घ्यायची आहे. बघू शकता, परत दाखवते मी एक वेळ. अशा प्रकारे आपल्याला मिरची चिरून घ्यायची आहे. बघू शकता इथं सर्व सर्व मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता मी कढईमध्ये तेल टाकून बघू शकता, कढईमध्ये मी दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये ही जिरं जिरं मोहरी टाकणार आहे. आधी मी मोहरी टाकलेली आहे, नंतर मी जिरं टाकणार आहे. मागे पुढे टाकलं तरी पण चालेल. आणि मिरची टाकून छानपैकी मस्त फ्राय करून घेणार आहे. बघू शकता, आता याच्यामध्ये मी सुके मसाले ॲड करणार आहे. इथं मी धने पावडर घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतले, लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि सोप आणि जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. सोप, बडीशोप त्याची पावडर आणि जिऱ्याची पावडर मी एकसारखी म्हणजे करून घेतलेली आहे मिक्सरले आणि ते याच्यामध्ये टाकलेले आहे. सोपची पावडर जर टाकणार ना, अप्रतिम मिरची लागणार, खूप छान. बघू शकता अशा प्रकारे छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे. वरून थोडासा हिंग घालणार आहे आणि परत एक वेळ मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मस्त बघू शकता आपली मिरची छानपैकी मिक्स झालेली आहे. त्याच्यामध्ये मी दही घालून छानपैकी मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली दह्यातली मिरची रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. शेवटीला मी आमचूर पावडर टाकलेली आहे आणि आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता. अप्रतिम भाजी झालेली आहे ही मिरचीची. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला प्लीज प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ पाय पाहायला आवडेल हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत असते मी अर्चना's किचन क्वीनला. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा. Please please please. Bye bye.